पंढरपूर नगरीचा महिमा सुद्धा एकनाथी भागवत ग्रंथामध्ये एका ओवीमध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे. भगवान श्रीकृष्ण अध्याय नंबर एकोणतीस, ओवी नंबर दोनशे त्रेचाळीस, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, पावन पांडुरंग क्षिती जे का दक्षिणा द्वारावती, जेथ विराजे विठ्ठल मूर्ती, नामे गर्जती पंढरी, नामे गर्जती पंढरी. देव सांगतायत की पंढरपूर क्षेत्र हे अतिपावन आहे, त्याला दक्षिण द्वारका असेही म्हणतात. तेथे भगवान विठ्ठलाची मूर्ती असून पंढरी या नावाने गर्जना त्या ठिकाणी केली जाते. पंढरपूर हे क्षेत्र अविनाशी आहे. ते भगवान विष्णूंच्या सुदर्शन चक्रावर बसलेलं आहे. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी असेही संतांनी म्हटलेलं आहे. या जगातलं भूवैकुंठ आहे आणि पंढरपूर नगरीचं महत्त्व सांगताना भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी सांगत आहेत की ती दक्षिण द्वारका आहे. म्हणजे चारी धामांमधील जे द्वारका क्षेत्र आहे त्याच्यासारखं महत्त्व या पंढरपूर नगरीला आहे. पंढरपूरमध्ये सर्व संतांचं माहेरघर आहे. जसा मुलीला माहेरी गेल्यावर जो आनंद होतो तसंच प्रत्येक संताला पंढरपूरला गेल्यानंतर खूप आनंद होतो. आणि इतकंच नव्हे तर त्या पांडुरंगाच्या चरणाशी नेहमी राहण्यासाठी अनेक संतांनी प्रयत्न केलेले आहेत. आजही आपण पंढरपूरला गेले तर पहिलं पायरीवर संत चोखामेळा यांची समाधी आहे आणि दुसऱ्या पायरीवर नामदेव महाराजांची समाधी आहे. असा हा संतांचा लळा त्या ठिकाणी भगवंताप्रती आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून पंढरपूरला नक्की आपण गेलं पाहिजे. आषाढी वारी, कार्तिकी वारी ही नक्की आपण केली पाहिजे, कारण ह्या वारीमध्येच भगवंताच्या शक्तीची अनुभूती आपल्याला पदोपदी अनुभवायला येते. पण महाराष्ट्रामधल्या सर्व भक्तांना किती मोठं भाग्य आहे की अत्यंत महान तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र पंढरपूर असून त्या ठिकाणी साक्षात परब्रह्म उभा आहे आणि तो सर्व भक्तांसाठी नेहमी पुढे धावत असतो. चला तर मग पंढरीच्या वारीला.